नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्यात कृत्रिम बियाणं टंचाईचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. खरीप तोंडावर आलाय, त्यामुळे शेतकऱ्यांची घाई सुरू आहे. कापूस, सोयाबीन आणि तुरीच्या विशिष्ट बियाण्याला शेतकऱ्यांची मागणी आहे. त्यामुळं बियाणं कंपन्या आणि विक्रेत्यांनी शेतकऱ्यांची लूट सुरू केली आहे. खानदेशात तर कापूस बियाण्याची विक्री 1200 ते 1500 रुपये या दरानं केली जाते आणि त्यातून शेतकऱ्यांकडून पैसा उकळला जातोय. त्यात आता शेतकऱ्यांनी परराज्यात जाऊन कापूस बियाणं खरेदी करण्याला सुरुवात केली आहे. बियाणे कंपन्यांची नफेखोरी आणि वितरकांची मनमानी, कृत्रिम टंचाई शेतकऱ्यांना मात्र जेरीस आणून सोडलाय. त्यामुळं शेतकऱ्यांनी गुजरात आणि मध्य प्रदेशमधून बियाणे खरेदी करायला सुरुवात केली आहे. खानदेशात देशी सरळ किंवा देशी सुधारित कापूस वाणांचा पुरवठा अपवाद वगळता कंपन्यांनी केलेला नाही आहे. त्यामुळं या वाणांची चाचपणी देखील शेतकरी परराज्यात जाऊन करतायत. खानदेशात 16 मे पासून कापूस बियाणं विक्री अधिकृतपणे सुरू झाली, पण त्यात कृत्रिम टंचाई निर्माण करून काळा बाजाराला मोकळं रान देण्यात आलं. मागच्या 2 हंगामापासून शेतकरी कापसाची विक्री कवडीमोल दरात करतायत. त्यात आता हवं तेवढं बियाणं मिळत नसल्यानं मोठे शेतकरी आणि शेतकरी गट थेट मध्य प्रदेशात बियाण्यासाठी पोहोचू लागले आहेत. जळगाव जिल्ह्यातील विशेषतः मुक्ताईनगर, रावेर, यावल, चोपडा, अमळनेर या भागातील शेतकरी मध्य प्रदेशातील बडवानी, खरगोन, बुऱ्हाणपूर, अलिराजपूर या भागासोबतच नर्मदा काठावरील भागात बियाण्यासाठी जात आहेत. मध्य प्रदेशात देशी वाणही उपलब्ध झाले आहेत. त्यामुळं या वाणांसाठी देखील शेतकरी गट तयार करून बियाणं खरेदीसाठी तिकडे जाऊ लागली आहेत. धुळे जिल्ह्यातील साक्री, शिरपूर, नंदुरबारमधील नवापूर, तळोदा, शहादा, नंदुरबार या भागातील शेतकरी मध्य प्रदेशमधील बडवानी, खरगोन, इंदूर आणि गुजरातमधील तापी, बडोदा, नर्मदा जिल्ह्यात कापूस बियाण्याची खरेदी करण्यासाठी जात आहेत. तिथे जाऊन ओळखी पाळखीची मंडळी, नातेवाईक यांची मदत घेऊन शेतकरी बियाण्याची खरेदी करू लागले आहेत. काही शेतकरी काळ्या बाजारातून देशी कापूस वाणाची खरेदी सुद्धा करतायत. खानदेशात बियाण्याची कृत्रिम टंचाई आणि चढे दर असल्यानं, त्यासोबतच पूर्वहंगामी कापूस लागवडीची वेळ हातून जात असल्यानं शेतकरी गुजरात आणि मध्य प्रदेशातून कापूस बियाणं खरेदी करतायत. तर दुसरीकडे चोपडा, शिरपूर, शहादा भागातील काही शेतकरी अनेक वर्ष गुजरातमधून बियाणं आणतायत. गुजरातमध्ये STBT, Bollgard 4, 4G अशा नावांनी कापूस बियाण्यांची विक्री केली जाते. त्यामुळे यंदाच्या खरीप हंगामात खानदेशातील 20 ते 25% क्षेत्रावर गुजरात आणि मध्य प्रदेशातील बियाण्याची लागवड होईल असं चित्र दिसतंय. दुष्काळ आणि सरकारच्या आयात निर्यातीच्या आडमुठ निर्णयानं शेतकऱ्यांना जेरीस आणलंय. त्यात आता यंदाच्या खरीप हंगामात बियाण्याच्या कृत्रिम टंचाईमुळं बियाण्यांचा काळा बाजार फोफावलाय आणि त्यात बळी दिला जातोय तो शेतकऱ्यांचा. आता पुढच्या बातमीकडे वळूया.
राज्याचे कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांची ऐन खरीपात तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाचे अप्पर मुख्य सचिव डॉक्टर राजगोपाल देवरा यांनी डॉक्टर गेडाम यांच्या बदलीचे आदेश शुक्रवारी म्हणजेच 31 मे रोजी सकाळी जारी केले. नाशिकचे विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे निवृत्त होत आहेत, त्यामुळं या रिक्तपदी आता आपली बदली करण्यात आली आहे. प्रधान सचिवांच्या सल्ल्यानं तुम्ही इतर अधिकाऱ्यांकडे कृषी आयुक्त पदाचा कार्यभार सोपवावा आणि बदलीच्या ठिकाणी रुजू व्हावं असं या आदेशात नमूद करण्यात आलं होतं. आयुक्तांच्या बदलीस अलीकडेच राज्यभर गाजत असलेले 300 कोटींचे निविष्ठा खरेदी प्रकरण कारणीभूत ठरल्याची चर्चा आहे. निविष्ठा खरेदीत थेट लाभ हस्तांतरण प्रणालीचे म्हणजेच डीबीटीचे नियम डावलले जात आहेत. याच प्रकरणात ऐन मार्च एंडमध्ये कोट्यवधी रुपयांचा निधी घाईघाईनं वळवला गेला. मात्र या प्रकरणात डॉक्टर गेडाम यांच्याकडून वारंवार काही आक्षेप उपस्थित करण्यात आले होते. कृषी खात्यातील काही अधिकारी, कृषी उद्योग महामंडळ आणि मंत्रालयातील काही अधिकारी यांच्या संगनमतानं निविष्ठा खरेदीचे प्रकरण शिजत असल्याचं बोललं जात होतं. यातील गैरप्रकाराला कृषी खात्याचे अतिरिक्त मुख्य सचिव अनुप कुमार आणि डॉक्टर गेडाम यांच्याकडून विरोध सुरू होता. परिणामी पहिल्या टप्प्यात अनुप कुमार यांची बदली झाली असं सांगितलं जात होतं. त्यामुळे दुसऱ्या टप्प्यात डॉक्टर गेडाम यांची बदली होणार असं बोललं जात होतं. विशेष म्हणजे कृषी उद्योग महामंडळाच्या ठेकेदारांमध्ये गेल्या एक आठवड्यापासून डॉक्टर गेडाम यांच्या बदलीची चर्चा सुरू होती. कृषी खात्याला पूर्णवेळ सचिव आणि आयुक्त नसल्यामुळं कृषी विभागाचं नियोजन विस्कळीत होण्याची शक्यता असल्याचं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. आता पुढची बातमी पाहूया. केंद्र सरकारनं कर्नाटकच्या बेंगलोर रोज कांदा निर्यातीवरील निर्यात शुल्क हटवलंय, पण महाराष्ट्रातील उन्हाळा कांद्यावर 40% निर्यात शुल्क कायम आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. त्यावरून राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी शुक्रवारी म्हणजेच 31 मे रोजी कांदा प्रश्नावरून सरकारला घरचा आहेर दिलाय. गुजरात आणि कर्नाटकचा मार्ग मोकळा, मग महाराष्ट्राचा मार्ग मोकळा व्हायला पाहिजे. कांदा निर्यात प्रश्नी दिल्लीश्वराशी आणि उपमुख्यमंत्री फडणवीसांशी बोलणार असल्याचं भुजबळ म्हणाले. केंद्र सरकारने निर्यात बंदी उठवली आहे, पण कांद्यावर $550 किमान निर्यात मूल्य आणि 40% निर्यात शुल्काची पाचर मारलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची भावना आहे. संतप्त शेतकऱ्यांनी शुक्रवारी लासलगाव बाजार समितीत कांद्याचे लिलाव बंद पाडले होते. गुजरात आणि कर्नाटकच्या कांद्याला मोकळीक देता येते, तर मग महाराष्ट्राला का नाही, असा सवाल शेतकरी विचारतायत. पुढची बातमी पाहूया. पशुपोषण तंत्रज्ञान कंपनी इफीडनं शुक्रवारी म्हणजेच 31 मे रोजी वेट वांटाज लॉन्च केलंय. वेट वांटाजच्या मदतीनं जनावरांमधील मिथेन उत्सर्जन मोजता येणार आहे. तसंच मिथेन उत्सर्जन कमी करण्यास मदत होणार असल्याचा कंपनीचा दावा आहे. वेट वांटाजनं कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित तंत्रज्ञान विकसित केलंय. यामध्ये जनावरांच्या पोषणाची माहिती आणि उपग्रहाच्या मदतीनं पशुपालक जनावरांमधील उत्सर्जनाचा अंदाज बांधता येतो. त्यामुळं पशुपालकांना भविष्यात हरितगृह वायूचं उत्सर्जन रोखण्याच्या मोबदल्यात कार्बन क्रेडिट मिळतील असाही इफिडीचा दावा आहे.
जनावरं रवंथ करताना मिथेन वायू वातावरणात सोडतात, त्यामुळे तापमानात वाढ होते. त्यामुळे हवामान बदलाचं संकट वाढतंय. जगातील एकूण पशुधनात भारताचा 13% वाटा आहे. त्यामुळे जनावरांपासून होणारं मिथेनचं उत्सर्जन कमी करण्यासाठी पर्याय शोधले जात आहेत. पुढची बातमी पाहूया. जायकवाडी धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्यातून गोदावरी पात्रात पाणी सोडावं अशी मागणी आमदार राजेश टोपे यांनी शुक्रवारी जायकवाडी लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाकडे निवेदन देऊन केली आहे. जालना जिल्ह्यामध्ये मागील वर्षी पावसाचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे पाणीसाठे आटलेत. नागरिकांसोबतच जनावरांच्या पिण्याच्या पाण्यासाठी अडचणी निर्माण झाल्यात. कुठेही पाणी उपलब्ध होत नाही. पाण्यासाठी जायकवाडी धरण हेच एकमेव स्रोत आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील गोदा काठ आणि कालव्याच्या आजूबाजूच्या संपूर्ण गाव पंचायतीनं ग्रामपंचायतीनं ठराव करून पाणी सोडण्याबाबत विनंती केली आहे. बहुतांश भागात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. विहिरीची पाणी पातळी खोल गेली आहे. शेतातील पिकं खास करून फळबाग धोक्यात आल्यात. याबाबत त्वरित निर्णय घेऊन जायकवाडी धरणामध्ये पाणी सोडावं असं आमदार राजेश टोपे यांनी प्रशासनाला सुचवलं आहे. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या काही बातम्या. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.